वहिनीशी प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून एका युवकानं दुसऱ्याची हत्या केल्याचं पुढे आलंय. या प्रकरणी हत्या करणाऱ्या संशयित आरोपीला कळमना पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीवर कुठलेही याआधीचे गुन्हे दाखल नाहीयेत, मात्र मृतक हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याचं तपासामध्ये पुढे आलंय. आरोपी राजा खान आणि मृतक राहुल गुप्ता यांचं जोरदार भांडण झालं. दोघांनी एकमेकांना मारहाणही केली. राजा खान याला राहुल गुप्ता याचे वहिनीसोबत प्रेमसंबंध असल्याचा संशय होता. त्यावरून त्याने मृतकाला विचारणा केली असता दोघांमध्ये जोरदार भांडण झालं. त्याचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. यामध्ये राहुल गुप्ता याचा जीव गेलाय. पोलिसांनी या प्रकरणी संशयित आरोपी राजा खानला अटक केली आहे. पोलिसांनी या घटनेचा तपास केला असता या संशयित आरोपीवर गुन्ह्याच्या व्यतिरिक्त दुसरे कुठलेही गुन्हे नसल्याचं निष्पन्न झालंय. तर मृतक हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल असल्याचं सुद्धा तपासामध्ये पुढे आलंय. या प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत.
आरोपी राजा खान आणि यातील मृतक राहुल गुप्ता यांचे रात्री दरम्यान भांडण झाले होते. तेव्हा आरोपीच्या वहिनीसोबत मृतक राहुल गुप्ताचे प्रेम संबंध आहेत असा संशय होता. त्यावरून त्यांचे भांडण झाले. त्या भांडणात दोघांनी एकमेकांना मारहाण केली हातबुक्क्यांनी. त्यानंतर यातील आरोपी राजा खान याने तिथे असलेल्या एका लाकडी बल्लीने मृतक यास मारले. त्यावरून मृतक याचा रात्री दरम्यान मृत्यू झाला. त्यावरून पोलीस स्टेशनला आम्ही आरोपी राजा खान विरुद्ध गुन्हा दाखल केला आणि त्याला तात्काळ अटक करून त्याचा PCR घेतलेला आहे. राजा खान विरुद्ध काही गुन्हे नाही आहेत दाखल, परंतु यातील मृतक राहुल गुप्ता हा रेकॉर्डवरचा क्रिमिनल आहे. याच्यावर पोस्टे नागपूर शहरात विविध पोलीस स्टेशनमध्ये एकूण 11 गुन्हे दाखल आहेत. आमचे DB पथकाचे PSI Ramlot, API Musale, PSI Raut आणि DB पथकातील सर्व अंमलदार यांनी परिश्रम घेऊन हा गुन्हा आरोपी तात्काळ अटक केलेला आहे.